राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेऊ फक्त काहीच मिनिटांमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून ऐकतात तेही नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी आपण बघणार आहोत. महत्त्वाच्या घोषणा देखील शेतकऱ्यांसाठी झालेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. गोडाऊनही उपलब्ध, नोंदणीही केली तरीही शेवगावामध्ये मका खरेदी रखडली. आतापर्यंत शेतकऱ्यांकडून 25,000 क्विंटलची नोंदणी करून घेतली, पण मक्काची या ठिकाणी खरेदी काही केली नाही. 3.5 लाखाचा मिनी ट्रॅक्टर घ्या, 90% अनुदान मिळवा. सामाजिक न्याय विभागाची अनुसूचित जाती व नवबुद्ध बचत गटासाठी योजना. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता देखील टाकण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्यभरातील नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नमोच्या 8व्या हप्त्याची प्रतीक्षा देखील करणाऱ्या शेतकऱ्यांची आता पूर्णपणे प्रतीक्षा संपणार असून आता याच जानेवारी महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता देखील तुम्हाला टाकण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता देखील करू नका. सोयाबीनचे दर वाढले, हमीभावापेक्षा अधिक दर 5350 रुपयावर पोहोचले दर सोयाबीनचे. मोंढ्यामध्ये तुरीची आवक वाढली, दर समाधानकारक, सरासरी दर 7000पर्यंत. या ठिकाणी सोनं आणि चांदीच्या दरामध्ये एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. चांदी 3 लाख तर सोने पोहोचले तब्बल 1.5 लाखापर्यंत. लसणाची फोडणी पुन्हा मागली, दर 160 वर. आवक घटल्याने परिणाम बघायला मिळाला. नवीन लसणाची पूर्णपणे नागरिक करता प्रतीक्षा. पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण पीक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची वाट बघत असाल तर आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली. आता पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा तुम्हाला याच आठवड्यामध्ये बघायला मिळणार आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना या आठवड्यामध्ये दुसरा टप्पा देखील पूर्णपणे टाकण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पण पीक विमा भरलेला असेल आणि तुम्हाला पण पीक विमा योजनेचा पहिला टप्पा देखील मिळालेला असेल तर आता तुम्हाला देखील पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. ते पण याच आठवड्यामध्ये पूर्णपणे 2025च्या डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही एक महिना पूर्णपणे प्रतीक्षा केली, आता ती शेवटी याच हप्त्यामध्ये तुमची पूर्णपणे प्रतीक्षा पूर्णपणे मिटली. त्यामुळे चिंता काय करू नका. जर तुम्ही पण पीक विमा भरलेला असेल आणि तुम्हाला पण पहिला टप्पा मिळालेला असेल तर आता तुम्हाला याच महिन्यामध्ये म्हणजेच याच आठवड्यामध्ये तुम्हाला देखील पीक विमा मिळणार आहे. जर तुम्ही पण पीक विमा योजनेची प्रतीक्षा करत होता तर आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाचीच बातमी या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळे काळजी काय करू नका, कसलीच चिंता कसलीच काळजी करू नका.